पत्रकार दिनाचं औचित्य साधून नाशिक पोलीस आयुक्तालयामार्फत पोलीस मुख्यालय मैदानावरती पत्रकार संघ व पोलीस संघामध्ये क्रिकेट मॅचचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, प्रशांत बच्छाव, मोनिका राऊत यांच्यासह सहाय्यक पोलीस आयुक्त, पोलीस निरीक्षक तसेच पोलीस कर्मचारी उपस्थित होते. सुरुवातीला पोलीस आयुक्तांच्या उपस्थितीत टॉस उडवण्यात आला. पत्रकार संघानं टॉस जिंकल्यानंतर सुरुवातीला फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला.
संदेश केदार यांचा पुढचा चेंडू, सामना करतील हेमंत तोडकर. पुन्हा कट केलेला आहे इसाक कुरेशी. क्षेत्ररक्षण. पुढचा चेंडू.
संदेश केदार तैयार, सामने वाले छोर से गेंदबाजी के लिए तैयार.
प्रयत्न.
ऑफ स्टंप पर गेंद
तेवढाच चांगली गोल फटका मारायचा प्रयत्न.
वाले छोर से गेंदबाजी के लिए तैयार होते हुए इस बार ऑफ स्टंप पर गेंद, गेंद ने उठा लिया था, कैच होता या नहीं?
गेलेला आहे. परंतु
मंसूरी खेल रहे हैं एक रन पर.
वाईड.
हर गेंदबाजी कर रहे हैं बॉलर.
आणि पुन्हा एकदा चांगला गॅपमध्ये मारलेला आहे फटका, निश्चितच कोणी नाही.
नुकसान के.
साजिद मंसुरी सामना करतील किरण गोटूर यांचा आणि
लॉन्ग ऑन लॉन्ग ऑफ, एक स्क्वेअर लेग फील्डिंग की सजावट के साथ कर सकते हैं. दबाव डालने की कोशिश.
आणि दिलेलं आहे. उत्तम क्षेत्ररक्षण इम्रान शेख यांच्याकडनं, उत्तम यश करण्यासाठी त्यांची खासियत आहे आणि साजिद मंसुरी यांचा बळी गेलेला आहे. इशारा दिलेला आहे आणि चांगलं पुन्हा एकदा महेश आणि गॅपमधून त्यांचा सामना करतील रुपेश रौंदळ.
रन की जरूरत. 50 गेंदे 68 रन.
पुन्हा एकदा चांगला फटका आणि एक धाव निश्चितच मिळेल.
इस बार खेल दिया था.
संदेश हलका ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे चांगला.
इस बार गेंद ऑफ स्टंप पर हल्का सा पीछे हटे, खेल दिया था कवर से.
यावेळी पत्रकार संघाने 80 धावा करून 81 धावाचं लक्ष पोलीस संघासमोर उभं केलं. पोलीस संघातील खेळाडूंनी चांगल्या प्रकारे खेळ करत पत्रकार संघावर विजय मिळवला. यावेळी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्या हस्ते विजेत्या पोलीस संघाला तसंच उपविजेत्या पत्रकार संघाला सन्मानित करण्यात आलं. याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी माहिती दिली.
सर्व मान्यवरांना पत्रकार दिनाच्या खूप शुभेच्छा. आजच्या या दिवशी आपल्याला हा पोलीस मीडिया क्रिकेटचा मॅचचा योग आलेला आहे, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचंच अभिनंदन करतो. सर्व खेळाडूंना माझ्या शुभेच्छा आहेत. कुठली एका टीमला मी शुभेच्छा देणार नाही, कारण एक आमची ऑफिशियल टीम आहे आणि एक आमची अनऑफिशियल टीम आहे आणि बऱ्याचदा आमची अनऑफिशियल टीम आमच्याकडे जास्त काम करते. त्यामुळे ही फ्रेंडली मॅच आहे, पण ज्या प्रकारे तुम्ही रन्स काढत होते त्याच्यामध्ये काही फ्रेंडली मॅच वाटत नव्हती. आता तुमच्या ह्याच्यात काय होतं बघूया.
आणि विदाउट प्रॅक्टिस आहे सर.
विदाऊट प्रॅक्टिस. तर सगळ्यांना खूप शुभेच्छा आजच्या दिवसाच्या. तसेच ह्या आपण सगळ्यांनी पत्रकार दिनाच्या दिवशी पण या ठिकाणी आलात आपण वेळ काढून, त्याबद्दल आपला खूप आभार आणि धन्यवाद. सगळ्यांना शुभेच्छा.
स्वरूपात मी सरांचे धन्यवाद याच्यासाठी मानतो, कारण अनेक वर्षांपासून, खरं तर काही वर्षांपूर्वी सर अशा पद्धतीनं मॅचेस होत होत्या पत्रकार विरुद्ध पोलीस, आणि एक वेगळा माहोल, एक वेगळा ॲटमॉस्फिअर त्यानिमित्ताने तयार व्हायचा. मधल्या काळात ती परंपरा खंडित झाली होती. आपण पुन्हा एकदा इनिशिएटिव्ह घेऊन ह्या मॅचेस सुरू केल्या, त्याच्याबद्दल जोरदार टाळ्या वाजवून आपण सगळ्यांनी सरांचं अभिनंदन करायला पाहिजे. आणि तुम्ही म्हणतात त्याप्रमाणे अशा मॅचेस कायमस्वरूपी होत राहिल्या तर एक चांगली टीम, एक चांगलं कॉर्डिनेशन खरं तर या निमित्ताने आपल्यामध्ये पण होईल. आणि त्याच्यामुळे अशा पद्धतीच्या मॅचेस वारंवार सर जसा आपल्याला वेळ मिळेल, जशी संधी मिळेल तशा आपण घ्याव्यात, अशा पद्धतीची एक सूचना, एक मागणी मी आपल्या सगळ्या पत्रकारांच्या वतीने करतो. आज पत्रकार दिनाच्या निमित्तानं सुरुवात जी आहे ती आपण एकदम जोरदार करून दिलेली आहे. एकदम म्हणजे इलेक्ट्रिफाईंग माहोल जो आहे तो या संपूर्ण ग्राउंडमध्ये आहे आणि अशाच पद्धतीचा माहोल याच्या पुढे सुद्धा आपण कायम ठेवू. अशा मॅचेस कायमस्वरूपी होतील. संदेश खूप चांगला बॅटिंग केलं, आमच्यामध्ये सुद्धा प्लेयर्स कळाले त्या निमित्ताने आम्हाला कोण कोण आहेत, कशा टीम्स आहेत सगळ्या. त्याच्यामुळे सरांचं धन्यवाद आपण सगळे मानूयात आणि पुढच्या कार्यक्रमाला आपण पुढे जाऊयात.
Guddu Shaikh, Disha news, Nashik.